तुझे नाम निर्धारिता हेची गा तप आता, काया वाचा मने न विसंबे तत्वता. म्हणोनी आसणी पंथी शयनी, जड पडो भलतैसे, परी नाम न संडी अनंता. जीवाची आ जीवना सगुण गुणनिधाना, हेची प्रेम देई निज भक्ता रैया. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. नये वाटू मन काही न देखावे भिन्न, पाय विठोबाचे चित्ती असो द्यावे दिवस रात्री. नये काकुळती कोणा यावे हरिभक्ती. तुका म्हणे साई करेल कृपेची विठाई. कृष्ण भावना भावित होणं म्हणजे सर्व भावे भगवंतांना शरण जाणं. विचारातून, दृष्टीतून, चित्तातून द्वैत संपून जाणं. आपण आणि आपलं अस्तित्व याचाही सर्वस्व विसर पडून ईश्वर तत्वाशी असा जीव एकरूप होऊन जात असतो. हीच अवस्था योग्याची आहे महाराज. त्याच्या ठिकाणी भेदवृत्ती शिल्लकच राहत नाही. सर्वच जीव, अखिल विश्व हे सर्व एकच आहे. सर्वात एकच ईश्वरी तत्व समावलं आहे. असा कृष्ण भावना भावित मनुष्य हा परिपूर्ण योगी असतो. संपूर्ण ज्ञानाची त्याला प्राप्ती झालेली असते. कारण कणाकणात भगवंत आहे, भगवंताचंच अस्तित्व आहे, भगवंत सर्व व्यापक आहे आणि संपूर्ण सृष्टी ही भगवंताच्या ठिकाणी स्थित आहे. हे ब्रह्मतत्व त्याच्या जीवनात उतरलेलं असतं महाराज. त्यामुळं ईश्वराशिवाय त्याला दुसरं काही दिसतच नाही. हे समस्त श्री वासुदेवो ऐसा प्रकृती रसाचा ओतला भावो, भक्ता माझी रावो ज्ञानिया तोची. त्याला ज्ञानी म्हटलेलं आहे आणि सर्व भक्तांमध्ये त्याला उच्च स्थान दिलेलं आहे भगवंतांनी, की ज्याला प्रत्येक कणाकणामध्ये अनुरेणूमध्ये माझं अस्तित्व दिसतं, मीच सर्व व्यापक आहे, ही दृष्टी ज्याला प्राप्त होते अर्जुना, तो माझ्यापेक्षा वेगळा नाही. सर्व भक्तांमध्ये निश्चित तो वरच्याच ठिकाणी आहे. त्याला आपल्या अनुभवाच्या आधारे सर्वांच्या सुखाची आणि दुःखाची जाणीव झालेली असते.
संपूर्ण विश्वामध्ये तो व्यापक होऊन जातो. जीवाला आपलं भगवंताशी असलेल्या संबंधाचं विस्मरण हेच खरं तर जीवनातल्या दुःखाचं कारण आहे महाराज. आणि सुख, सुखाचं कारण काय तर भगवंतच सर्व कर्माचा कर्ता आहे, परम उपभोक्ता आहे हे जाणणं आणि भगवंतच भगवंताचाच हा सगळा विस्तार आहे हे जाणणं म्हणजे सुख आहे. त्याच्याशिवाय या सृष्टीमध्ये दुसरं काहीच नाही याची प्रचिती येणं म्हणजे योगी आहे आणि तेच सर्व सुख आहे महाराज. या सर्व सुखाची प्राप्ती जीवाच्या ठिकाणी व्हावी याकरताच भगवंत श्रीमद भगवद्गीता उपदेशित आहेत. आजचं आपलं चिंतन आत्मसंयम योग अध्याय सहावा श्रीमद भगवद्गीता श्लोक बत्तीस. आत्मौपेन सर्वत्र समं पश्यति अर्जुन सुखं वा यदि वा दुःखं स योगी मयि वर्तते. सर्वत्र जो समान पाहतो, भेदवृत्ती ज्याची निघून जाते अर्जुना, आणि मा मी सर्व व्यापक आहे, कणाकणात मी भरलो आहे असं जो ओळखतो अर्जुना तो योगी आहे. आणि त्यावर माऊली भाष्य करताना चारशे सहा क्रमांकाच्या म्हणतात, हे सम विषम भाव अनेकही विचित्र जे सर्व ते मानी जैसे अवयव आपुले होते. अर्थात हे सम आणि विषम पदार्थ आणि दुसरं जे जे काही अनुभवानं सहज समजलं आहे, जे जे काही त्याला त्याच्या चित्त मनोवृत्तीनं ज्याला ते समजत नाही किंवा चित्र विचित्र वस्तू आहेत, या सर्व आपलेच अवयव आहेत, ते आपल्यापेक्षा वेगळं नाही. आणि मग आपलं म्हणलं तर त्यात दोष पाहण्याचा प्रश्नच राहत नाही महाराज. असं ऐक्यभाव त्या योग्याच्या ठिकाणी सहज प्राप्त होऊन जातं. आणि हा हे ऐक्य त्याच्या ठिकाणी निर्माण झाल्यामुळं माझ्यामध्ये तो समाविष्ट होतो, माझ्यातच तो समाविला जातो, माझ्याशी एकरूप होऊन जातो, ब्रह्मतत्वामध्ये तो विलीन होऊन जातो. हे एकैक काय सांगावे, हे एक एक काय सांगत बसू भगवंत म्हणतात, हे एकैक काय सांगावे ज्या त्रैलोक्याचे आगवे मी ऐसे स्वभावे बोधा आले. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.